अहमदनगर म्हणजेच आत्ताच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील एक असं गाव ज्याचं नाव क्वचितच कोणीतरी ऐकलं असेल. तिथे जाताना रस्त्यात येणारा निसर्गरम्य घाट, कितीतरी धबधबे, मंत्रमुग्ध करणारे दृश्य जी कोणालाही माहीत नाहीत, क्वचितच कोणीतरी पाहिले असतील. निसर्ग सौंदर्यानं नटलेलं महाराष्ट्रातील एक सुंदर गाव म्हणजेच phopsandi. असं म्हणतात, स्वातंत्र्यपूर्व काळात पोप नावाचा एक इंग्रज अधिकारी दर रविवारी या निसर्गसंपन्न भागात भटकंतीसाठी यायचा. त्यासाठी त्याने इथे त्याचे एक रेस्ट हाऊस सुद्धा बांधले आहे. त्यावरून phopsandi असे नाव पडले. पुढे त्याचा अपभ्रंश होऊन phopsandi असं गावाचं नाव झालं. phopsandi फिरण्यासाठी योग्य असलेला महिना म्हणजे सप्टेंबर. आता आम्ही तोंड घेऊन जुलैमध्येच तिकडे गेलो म्हणून आमच्यासोबत काय घडलं हे पुढे दिसेलच.
नमस्कार, मी bhatkyarushi तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सकाळचे 6 वाजत आलेत. आता मी दिघीत आहे आणि आज आपला एक नवा प्रवास सुरू होतोय.
तर आत्ताच आम्ही दिघीवरून निघालोय. हा रस्ता आळंदीच्या दिशेने जातोय. मागाशी पाऊस सुरू होता, आता पाऊस थांबलाय आणि वातावरण खूप मस्त झालंय. पूर्ण आकाशात निळा रंग पसरलाय. त्यात हा रस्ता जरा उंचीवर असल्याने आजूबाजूचं पण सगळं दृश्य मस्त दिसतंय. आळंदीच्या नंतर येणारा हा बारीक रस्ता चाकणच्या दिशेने जातोय. अर्थात आपल्याला चाकणवरूनच पुढे जायचंय, पण त्याआधी हा रस्ता जोडला जातो एका राष्ट्रीय महामार्गाशी. तो महामार्ग म्हणजेच NH 60. तसं बघितलं तर NH 60 साधारण 360 किलोमीटरचा आहे, ज्याचं दक्षिण टोके पुणे आणि उत्तर टोके धुळे. आता आपल्याला कुठल्या टोकावर नाही जायचं, हा रस्ता आपल्यासोबत असेल नारायणगाव पर्यंत. तिथून आपण वेगळ्या वाटेने पुढे जातोय. बघता क्षणी प्रेमात पडावं असा हा महामार्ग. अशा रस्त्यावर गाडी चालवण्याची मजाच वेगळी. जसं जसं आपण पुढे चाललोय ना, कितीतरी डोंगर रांगा आपल्याला दिसायला लागल्यात. आता बघा, असं वाटतंय आपली गाडी सरळ त्या डोंगरांमध्येच जाणार आहे.
तर मित्रांनो, आता मी ओझरच्या एकदम जवळ आलोय.
NH 60 आपण सोडलाय, नारायणगावच्या पुढे आलोत. आता आपण ओझर पाशी आहोत आणि ही जी नदी दिसते ही कुकडी नदी आहे. तसं बघितलं तर ही एक नदी आहे, पण इतकं पाणी तर पसरलेलं आहे ना, असं वाटतं एखादं मोठं धरण असावं. वातावरण शांत आहेच, सोबतच नदीचा प्रवाह देखील एकदम शांत आहे. ज्या सुवर्ण क्षणाची मी आतुरतेनं वाट बघत होतो तो क्षण आलाय आणि आपल्याला खायचा आहे मिसळ पाव.
तर मित्रांनो, आता मी ओझरमध्ये इथेच आम्ही गरमागरम मिसळ खाल्ली आहे, त्यामुळे आता नाश्ता तर झालाय. यासोबतच आणखी एक गोष्ट सांगेल की ते बाजूलाच एक कमान दिसते. ही कमान आहे ओझरच्या गणपतीची. इथून जर आपण सरळ आत गेलो तर आपल्याला ते मंदिर बघायला मिळतं. सोबतच कुकडी नदी इथूनही बघता येते, जी आपण मागाशी बघितली. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत अहमदनगर म्हणजेच आत्ताच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील एक सुंदरसं गाव आहे, म्हणजे अतिशय दुर्गम भाग आहे, त्याला आपल्याला आज भेट द्यायची आहे. मजा येईल, लय भारी ठिकाणी.
तर ही आहे ओझरच्या गणपतीची कमान. इथून आपण सरळ पुढे जात आहोत.
हा बघा दूर, आता फक्त जाळ करायचा आहे. हा जो रस्ता आपल्याला दिसतोय हा ओझर पासून ते ओतूर पर्यंत जातोय. हा रस्ता पण खूप सुंदर दिसतोय. आजूबाजूला एकदम नैसर्गिक वातावरण आहे, नारळाचे मोठे मोठे झाड आहेत, जास्त गर्दी पण नाहीये रस्त्याला, त्यामुळे मस्त वाटतंय. इथे आणखी एका नदीचा पूल आलाय. आता हा रस्ता बघितला ना, काही घरं आहेत, त्या व्यतिरिक्त फक्त झाडे दिसतील आणि आजूबाजूला केलेली शेती दिसेल. आणि तुम्ही जर दूरवर तिकडे बघितलं तर तुम्हाला बरेचसे डोंगरही दिसतील. आज आपल्याला डोंगरांतच जायचंय. आता ओतूर आलंय, इथून डाव्या बाजूला वळायचंय, काही वेळ सरळ पुढे जायचंय आणि पुढे गेल्यानंतर पुन्हा एकदा उजव्या बाजूला वळून आत जायचंय. आता मी वळालोय, इथे येऊन आपण चूक तर नाही ना केली? रस्ता जरा विचित्रच वाटायला लागलाय. मगाशी त्या रस्त्यामुळे भीती वाटत होती, पण तिथून पुढे आल्यानंतर आता असं वाटतंय की आम्ही स्वर्गात चाललोय, ते न मरता. इथलं वातावरण बघा, झाडं दिसतायत, गावची घरं दिसतायत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता आपल्याला डोंगर अगदी जवळून दिसायला लागलेत. धुकं जास्त नाहीये, प्रमाणातच आहे, त्यामुळे छान वाटतंय. इथेच शांतपणे निवांतपणे गप्पा मारत आमचा प्रवास सुरू आहे. मित्रांनो, एकदा तुम्ही तुमची नजर टाका सगळीकडे. मगाशी जी गावं घरं दिसत होती त्यापैकी आता काहीच नाहीये. आता इथे आहे फक्त रस्ता, गवत, झाडी, डोंगर, धुकं आणि आपण, बास. तर मित्रांनो, आता मी उडापूरच्या पुढे आलेलो आहे. रस्ता खराब होता, आता थोडा बरा रस्ता आहे, पण रस्ता जितका खराब झाला वातावरण तितकंच भारी होत गेलं. आता मी तुम्हाला दाखवतो. आणखी एक व्यक्ती माझ्यासोबत आहे, ती व्यक्ती जिला मी सकाळी दिघीतून उचललंय आणि इथपर्यंत घेऊन आलोय. तर हा आहे, नाव काय? तर याचं नाव रणजित आहे. हा माझा क्लासमेट होता, आता कॉलेज पूर्ण झालेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण जात आहोत फोफसंडीच्या दिशेने. phopsandi हे एका गावाचं नाव आहे. पुढे ही सुंदरशी वाट दिसतेय. बाजूला दिसणाऱ्या फलकावर लिहिलंय की पुढे तीव्र धोकादायक वळणे आहेत, वाहने सावकाश चालवा. याचा अर्थ आता घाट सुरू होत आहे. इतक्या वेळ आपण ह्या बाईक रोड ट्रिपची मजा घेतली, पण आता याच रोड ट्रिपचा थरार अनुभवायची वेळ आली आहे.
बस आली समोरून, थांबव गाडी, थांबव इथंच. तिथं जायला जागा नाही बिलकुल. बस जाऊ दे पुढे, मग आपण जाऊ.
मित्रांनो, थोड्या वेळापासूनच आम्हाला घाट सुरू झालाय आणि इथलं वातावरण 5-5 मिनिटाला बदलतंय. धुकं तर होतच, आता पाऊसही सुरू झाला, कमी पण झाला. तर रस्त्यात पुन्हा आम्ही थांबलो, कारण हे असं ठिकाण आहे ना, इथं ठिकठिकाणी थांबल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊच शकत नाहीत. बघूया इथला काही नजारा.
ही बघा, हीच ती तीव्र धोकादायक वळण आहे, पण इथं आमचं मात्र वेगळंच काहीतरी सुरू आहे.
अभी अभी तो आए हो, बहार बन के छाए हो.
आता आपल्याला मुथाळणे गावाची कमान दिसतीये. ही कमान ओलांडून आता आपण पुढे जातोय आणि हा जो रस्ता पुढे दिसतोय याविषयी बोलावं तितकं कमी आहे. सर्वत्र फक्त आणि फक्त हिरवा रंग दिसतोय. मला असं वाटतं की आजच्या रोड ट्रिपचा हा सर्वात भारी रस्ता आहे. डोंगर दऱ्यांतील एखादी वाट पकडून जेव्हा आपण असं भटकतो ना, तेव्हा जे स्वर्गसुख मिळतं त्याचंच हे उत्तम उदाहरण आहे. रस्त्यात पुन्हा एकदा आम्ही थांबलोय. इथून काहीतरी वेगळंच दिसतंय. समोर घाटाघाटाचा रस्ता दिसतोय, एकदम असा रेखाटल्याप्रमाणे. सर्व बाजूंनी डोंगर आहेत आणि डोंगरांच्या मधोमध एक छोटंसं सुंदर गाव वसलेलं आहे. बाजूनेच नदीही वाहतीये. याला आपण एक परिपूर्ण नैसर्गिक ठिकाण म्हणू शकतो. इतकं भारी दिसतं इथून सगळं. मी विचारही केला नव्हता की आज असंही काही पाहायला मिळेल. त्यानंतर इथे सपाट रस्ता दिसतोय, म्हणजे चढ नाहीये लगेच कुठे.
तर मित्रांनो, आणखी थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला दिसलेला आहे आपल्या सहलीचा आजचा पहिला धबधबा. हे बघा, इथे मागे दिसतोय, खूप उंचावरून पडतोय, धुक्यात हा दिसतोय बरोबर. आणि असं वाटतंय की ही सहल आज सफल झाली, पण अजून बरंच काही करायचंय. तोपर्यंत इथं थोडी मजा करू. तो धबधबा धुक्यात हरवलेला आपल्याला दिसतोय, पण धुकं गेलं की मग जरा स्पष्ट दिसू लागतो. असं म्हणतात की कानून के हात बहुत लंबे होते. आता बघूया आज माझे हात किती लंबे झालेत.
इथून पाणी रस्त्याच्या खाली जातंय आणि दुसऱ्या बाजूने पुन्हा खाली कोसळताना दिसतंय.
त्या धबधब्याच्या थोडंसं पुढे आल्यानंतर आम्ही पुन्हा थांबलोय. आणि मित्रांनो, आजची एक खास गोष्ट तुम्हाला सांगतो की आता आम्ही जिथे फिरतोय ना तिथं आमच्याशिवाय कुणीच नाहीये. एक माणूस दिसत नाहीये ना प्लास्टिक दिसतंय. <laughs> आणि पूर्ण परिसरात नुसतं धुकं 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 धुकं. त्या धबधब्यासारखंच इकडून देखील आपल्याला पाणी येताना दिसतंय आणि हेच पाणी रस्त्याच्या खालून ह्या बाजूला जातंय. हे बघा, इथे बाहेर येताना मात्र पाण्याचा प्रवाह खूप जास्त होतोय. इथेच बाजूच्या एका फलकावर काही माहिती दिलेली आहे. ही माहिती आहे शूर क्रांतिकारक कोंडाजी नवले यांच्याबद्दल. सोबतच गहिन्याची गडद किल्ले रांजणाविषयी इथे दिलंय आणि ते एक पोवाडा देखील दिलेला आहे जो की श्रीमती लक्ष्मीबाई पारधी यांनी लिहिलाय.
आणि जे काही इथे वातावरण झालंय मित्रांनो, इथे शेती केलेली आहे आणि तिकडे दूरवर एक मोठा धबधबा आहे जो धुक्यामुळे दिसत नाहीये. आता तो धबधबा स्पष्टपणे दिसतोय, खूप उंचावरून पडतोय.
म्हणजे आपण जिथून आलो तोच धबधबा येतो.
तोच आहे हा फक्त.
आपण वरच्या बाजूने बघितलं, ते वरती कोसळणारं पाणी पण हेच होतं, तेच परत खाली आलंय.
आणखी थोडं पुढे आल्यावर बघा काय दिसतंय. इथे एक पूल दिसतोय आता आपल्याला.
एक ठिकाणी थांबावं लागतंय. आता पुन्हा इथं वाहणारं पाणी दिसलं नाही, आम्ही पुन्हा थांबलो. इथेच आपल्याला दूरवर ना तिकडे रेलिंग्स दिसतायत आणि हे पण दिसतंय.
बघता बघता इतकं भीतीदायक वातावरण निर्माण झालंय, पुढचं काहीच दिसत नाहीये. धुकं खूप जास्त प्रमाणात वाढलंय, वारंही सुटलंय, त्यामुळे इकडे येण्यासाठी सप्टेंबर महिनाच योग्य आहे. रस्त्यातच आणखी एक छोटासा धबधबा दिसलाय आणि गंमत म्हणजे इथल्या एका दगडावर मोराचं एक रंगीबेरंगी चित्र काढलेलं आहे. नंतर आम्हाला जे दिसलं आणि जसं आम्ही त्याचं शूट केलं ते आता बघाच. बघूयात रणजितने घेतलेले काही सिनेमॅटिक शॉट्स. त्याच्याच वरती आपल्याला आणखी एक धबधबा बघायला मिळतोय.
मित्रांनो, आजची सहलच इतकी भयानक सुरू आहे. नुसते धबधबे दिसतायत, नुसते धबधबे. हे बघा, अजून एक मिळाला. आता पुण्याकडे कसं झालंय की जवळ एखादा धबधबा सापडतो, सगळे लोक तिथंच तुटून पडतायत. पण आज मी इकडे बघतोय तर इथं फिरताना इतके सारे धबधबे दिसतायत ना, खरंच लय भारी जागा आहे.
रस्त्यात आणखी एक पूल आलाय, इथेही काही वाहतं पाणी आपल्याला दिसतंय. बहुतेक आता आम्ही खरंच स्वर्गात चाललोय. आता बघा ही वाट कशी दिसतीये. हे काय आलं आता? अरे बापरे, जाता येईल का इथून? पण नाही, जाण्याशिवाय तर पर्याय नाही. चालायचं का? चल घे, हळूहळू घे. चल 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 चल, बस झालं. नाही, माझा विश्वास होता रस्त्यावर, कारण इथून लोक येतात जातात, याचा अर्थ असेल सुरक्षित. <laughs>
तर मित्रांनो, आता आपण फोफसंडीच्या परिसरात फिरत आहोत.
ह्यापेक्षा सुंदर अजून काय असू शकतं?
आपल्याला कोंबड किल्ला म्हणजेच कुंजरगडची वाट दिसतेय. हे बघा इकडं आपल्याला जायचं नाहीये पण आहे.
इथं आपल्याला दिसतंय phopsandi गाव. हे ओलांडून आता आपण आणखी जरा पुढे जाणार आहोत. पुढे इतका भयानक रस्ता सुरू झालाय, पण इथेच पुढे एक धबधबा देखील दिसतोय, आपल्याला तिथूनच जायचंय.
हे ठिकाण पण इतकं भारी आहे ना, आणि इथे आमच्याशिवाय कुणीच नाहीये.
आपल्याला आणखी एक धबधबा दिसलाय, छोटासाच आहे पण त्याच्या अशा तीन मुख्य धारा दिसतायत. आता आपण आपल्या शेवटच्या ठिकाणी येऊन थांबलोय. इथेच कुंजरगडकडे जाणारी ही वाट आहे. आपल्याला पुढे जायचं नाहीये, इथे थांबण्याची सोय केली आहे. तिथं आता शांतपणे काही वेळ घालवायचा आहे. मित्रांनो, आज आपण भरपूर भटकलो तरीही काही ठिकाणं राहूनच गेली. या परिसरातील काही लोक अजूनही गुहेमध्ये राहतात, तेही आपण बघू शकतो. इथेच कुंजरगडही आहे. phopsandi परिसरात किंवा अकोले तालुक्यात फिरावं तितकं कमीच आहे. आपण मात्र आता इथूनच परततोय. कदाचित प्रवासी एकमेव अशी गोष्ट आहे जी अपूर्ण जरी राहिली तरी समाधान मात्र पूर्ण देऊन जाते.